Kalyan पूर्व येथील चक्कीनाका भागातील एका बारा वर्षांच्या मुलीचं अपहरण करून तिची भिवंडी तालुक्यातील बापगाव येथे हत्या करण्यात आल्याचा प्रकार दोन दिवसांपूर्वी उघडकीस आला. या हत्येप्रकरणी कोळसेवाडी भागातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला मुख्य सूत्रधार विशाल गवळी याला बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथून तर त्याची पत्नी साक्षी गवळी हिला कल्याण शहरातून अटक करण्यात आली आहे. याबाबत कल्याण परिमंडळाचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी माध्यमांना माहिती दिली. या हत्येप्रकरणी कल्याण शहर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात होता. मागील दोन दिवसांपासून कल्याणमध्ये ठिकठिकाणी नागरिकांनी मूकमोर्चा सुद्धा काढला होता. दरम्यान यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांनी कल्याणमधील पीडित कुटुंबाला भेट दिली आणि लवकरात लवकर आपण फाशी देण्याचा प्रयत्न करू असं सुद्धा त्यांनी सांगितलं. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या हत्येचा मुख्य सूत्रधार असलेला विशाल गवळी हा नेमका कोण आहे, त्याच्या पत्नीवर कुठले आरोप आहेत, तसंच हे एकूणच कल्याणमधील अल्पवयीन मुलीच्या हत्येचं प्रकरण काय आहे याची सविस्तर माहिती आम्ही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितल्यानुसार अल्पवयीन मुलीच्या हत्या प्रकरणात मारेकऱ्यांचा सीसीटीव्ही फुटेज जेव्हा समोर आलं तेव्हा त्यातील माहितीच्या आधारे सहा पोलिसांच्या पथकाने तपास सुरू केला. या प्रकरणात विशाल गवळी याला बुलढाणाच्या शेगाव येथून ताब्यात घेण्यात आलं. संध्याकाळपर्यंत त्याला शहरात आणून त्याच्यावरती अटकेची कारवाई करण्यात आली. या गुन्ह्यात विशालच्या पत्नीचा सुद्धा सहभाग असू शकतो असा विचार करून पत्नी साक्षी गवळी हिला सुद्धा अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात आणखी काही लोक सहभागी आहेत का या दृष्टीने आता सध्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शोध घेतला जातोय. दरम्यान या प्रकरणात एक रिक्षा सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. आरोपी विशालबाबतची माहिती शेअर करताना पोलिसांनी सांगितलं की विशालवर यापूर्वी विनयभंग, जबरी चोरी, मारहाण असे एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. यापूर्वी दोन प्रकरणात त्याला तडीपारीची शिक्षा सुद्धा झाली आहे. अलीकडेच तो जामिनावर बाहेर आला होता. विशालची यापूर्वी दोन लग्न झाली आहेत. कल्याण पूर्व परिसरामध्ये त्याची दहशत मोठी आहे. अल्पवयीन मुलीच्या हत्येनंतर सुद्धा विशाल कल्याण शहरातून पळून गेला होता. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे पोहोचून या भागात विशालची पत्नी साक्षी हिचं माहेर आहे, तिथे त्याच्या नातेवाईकांसोबत तो राहत होता. कल्याणच्या पोलिसांनी मुलीच्या हत्याप्रकरणी विशाल गवळीशी संबंधित सर्व नातेवाईकांची चौकशी मंगळवारी केली आणि सर्व नातेवाईकांना सुद्धा ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी केल्यानंतर विशाल बुलढाणा येथे आहे अशी माहिती पोलिसांना कळली आणि पोलिसांनी आपली पथकं बुलढाणा येथे पाठवली. विशालने बुलढाणा येथे लपून राहताना आपल्या लुकमध्ये, आपल्या पेहरावामध्ये सुद्धा महत्त्वाचा बदल केला होता, जेणेकरून आपल्याला कोणी ओळखू नये असा त्याचा हेतू होता.
खरं तर विशालचे जे प्राथमिक फोटो समोर आले होते त्यामध्ये त्याला दाढी असल्याचं दिसून आलं होतं. मात्र आपली ओळख पटू नये म्हणून विशालने बुलढाणा येथील एका केशकर्तनालयात दाढी केली होती. त्यानंतर पेहराव बदलून तो बाहेर पडण्याच्या प्रयत्नात होता. मात्र पोलिसांच्या पथकाने चपळाईने बुधवारी सकाळी झडप घालून विशाल याला शेगावमधून ताब्यात घेतलं. दरम्यान कल्याणमधील अल्पवयीन मुलीच्या हत्येचं हे प्रकरण नेमकं कसं समोर आलं हे सुद्धा आपण संक्षिप्त स्वरूपात पाहूया. तेवीस डिसेंबरच्या संध्याकाळी तेरा वर्षांची अल्पवयीन मुलगी आपल्या आईकडून वीस रुपये घेऊन खाऊ आणायला गेली होती. त्यावेळी ती घरी परतली नाही. मुलगी सांगून गेली आहे म्हणजे काही वेळाने घरी येईल अशा विश्वासाने तिची आई तिची रात्रीपर्यंत वाट पाहत होती. मात्र रात्री उशीर झाल्यावरती मुलगी घरी आली नाही या भीतीने मुलीच्या आई वडिलांनी तिची शोधाशोध सुरू केली. तिचा काहीही पत्ता लागला नाही. मुलीच्या पालकांनी मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार मध्यरात्री कोळशेवाडी पोलीस ठाण्यात केली. यानंतर पोलीस या मुलीचा शोध घेत होते. दरम्यान चोवीस डिसेंबरला पोलिसांना कल्याणजवळच्या बापगाव या ठिकाणी अल्पवयीन मुलीचा मृतदेह कब्रिस्तानाजवळ फेकून दिलाय अशी माहिती मिळाली. हा मृतदेह जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आणि त्यानंतर पोलिसांनी kalyan, भिवंडी या परिसरामध्ये कुठेही मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली गेली आहे का असा तपास सुरू केला. याच दरम्यान त्यांना कोळशेवाडी पोलिसांकडून मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार आल्याचं कळलं. त्यानंतर मुलीच्या पालकांना मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलवण्यात आलं आणि दुर्दैवाने यावेळी या मुलीची ओळख पटली आणि घरातून वीस रुपये घेऊन खाऊ घ्यायला गेलेली मुलगी ही मृतदेहाच्या स्वरूपात त्या पालकांना पाहावी लागली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विशाल गवळीला अटक केली आहे. मुलीवरती लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे अशीही माहिती सध्या समोर येते. या घटनेच्या निषेधार्थ कल्याणमध्ये नागरिकांनी ठिकठिकाणी आता मोर्चे काढलेले आहेत. कल्याणच्या विद्यमान आमदार सुलभा गायकवाड तसंच विधानसभेचे उमेदवार महेश गायकवाड याशिवाय कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सुद्धा आता पीडित कुटुंबाची भेट घेऊन लवकरात लवकर आरोपीवरती कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे. या प्रकरणातील पुढील अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. ते पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.